नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. कोपरगावमध्ये शनिवारी पार पडलेल्या शारदा एक्सप्रेस संमिश्र खो खो लीग 2025 या राज्यस्तरीय स्पर्धेने सर्वांच्या मनावर एक आगळी छत्र छाप सोडली आहे. 13 संघ, 18 सामने आणि पावसाला आव्हान देणारा प्रचंड उत्साह या सगळ्यांनी मिळून स्पर्धा संपन्न झाली. चार गटांमधून अंतिम फेरीपर्यंत मजल मारताना आत्मा मालिक कोकणठाण आणि दिग्विजय क्रीडा मंडळ अहिल्यानगर यांच्यात अंतिम सामना रंगला होता आणि अखेर जोरदार खेळ करीत आत्मा मालिक कोकणठाण संघाने पटकावले विजेतेपद. राधिका भोसले आणि जयदत्त गाडेकर हे या स्पर्धेतील मालिकावीर ठरले, तर अंतिम सामन्याचा तणेश मानकर हा तारा ठरला. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी प्राचार्य के. एल. वाघचौरे, क्रीडा समिती अध्यक्ष धनंजय देवकर आणि इतर मान्यवरांचे मार्गदर्शन लाभले. पावसाच्या सरींसह खेळाडूंनी दाखवलेली चिवट झुंज, मैदानावर उमटलेला संघभाव, आत्मविश्वास आणि प्रेरणा या सगळ्याने शारदा एक्सप्रेस लीग ठरली. केवळ एक स्पर्धा नाही, तर विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाचं व्यासपीठ ठरलंय.
नमस्कार. या ठिकाणी आपण बघतोय, सकाळी 9 वाजल्यापासून शारदा खो खो लीग ही स्पर्धा सुरू झाली आहे आणि अगदी पाऊस असतानाही विद्यार्थी तेवढ्याच जोशाने आणि जोमाने खेळतात. या ठिकाणी आपल्या मागे जो दिसतोय तो सेमी फायनलचा सामना चालू आहे आणि यामध्ये दोन टीम जे आहे, नूतन महाविद्यालय राजापूर संगमनेर आणि दिग्विजय क्रीडा मंडळ अहिल्यानगर या दोन्ही टीम मध्ये सेमीफायनलचा सामना चालू आहे. यानंतर फायनल सामना थोड्याच वेळात चालू होईल. धन्यवाद.
आज या ठिकाणी शारदा इंग्लिश मीडियम स्कूल अंतर्गत ज्या खो खोच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, त्या स्पर्धा अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी चालू आहेत. या स्पर्धेचं एक विशेष आहे की या स्पर्धेमध्ये मुलं आणि मुली ह्या मिक्स संघ खेळत आहेत. बऱ्याच वेळेला काय होतं, मुलींचा सेपरेट संघ असतो, मुलांचा सेपरेट संघ असतो आणि या ठिकाणी मुलींना मुलांच्या स्किल आणि मुलींचं स्किल, मुलांचं आणि मुलींचं स्किल एकत्रित होऊन या स्पर्धा कशा पद्धतीने होतात, हा एक नवीन प्रयोग या ठिकाणी पाहायला भेटला.
So here we are having the Kho-Kho team. Around 150 to 70 children are there from all over the place, from our Ahmedabad, Ahmednagar, Yeola, Rahata, Shirdi. So in the rain also they are playing. It is not a joke. But here the teams are there such a way like girls and boys both are playing, and some place there are Kho-Kho teams are there, only boys they play. But here both are playing. There is no boys and girls like that way. So it is the arrangement was done by Sri Sharda English Medium School under K. Wakchaure sir and Devkar sir and Gaurav sir and all the teams.
PJ Marathi news चॅनलसाठी रिपोर्टर गणेश मोरे, कोपरगाव. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.